ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
अत्यंत खोडकर अशी ती मुलगी आहे जिचं नाव आहे मिथिला आणि खूप बोलते, खूप बडबड करायला आवडतं आणि खूप मजा मस्ती करणारी आहे. मित्रांचे खोड्या काढणारी आहे, पण तेवढीच ती स्वभावाने प्रेमळ आणि हळवी देखील आहे. आपल्या मित्रांना समजून अशी घेणारी मिथिला आहे, जिचं मी कॅरेक्टर या फिल्ममध्ये साकारलं आहे.
शूटिंगच्या दरम्यानचे काही किस्से, अनुभव?
खूप सारे आहेत, खूप सारे आहेत. आणि <laughs> शूटिंगच्या दरम्यान एक किस्सा मला खूप आठवतोय. आम्हाला एकदा शूट करायला जायचं होतं I love स्कायवर आणि आम्हाला माहीत नव्हतं की इतका लांबचा पल्ला गाठून आम्हाला ते शूट करायचं आहे. फक्त I love स्कायवर शूट करण्यासाठी आम्ही 4 ते 5 तास बसमध्ये बसून तिथपर्यंत गेलो. आम्ही तो डोंगर अख्खा चढला. ते चढून झाल्यावर, म्हणजे ते चढायलाच आम्हाला 2-2.5 तास, 3 तास लागले असतील आणि तेव्हा आम्ही फक्त 2 तास शूट केलं. ते 2 तास शूट केल्यानंतर आम्हाला परत खाली यायला 1.5 ते 2 तास लागला. परत आम्ही बसमध्ये बसलो, 4 तास प्रवास केला आणि हॉटेलवर झालो. तर फक्त त्या 2 तासाचं शूटिंग करायला आम्ही एवढं ट्रॅव्हल केलंय, एवढे चढलोय, तर ती एक गंमत होती आमची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकदा आठवतंय की सकाळी सकाळी आमचा कॉल टाईम होता, आम्ही नुकतेच उठलेलो आणि I don't know काहीतरी बिघाडामुळे की काय हॉटेलचे फायर अलार्म्स वाजायला लागले अचानक. आणि आमचं असं झालं की हे काय वाजतंय, हे कशासाठी वाजतंय, म्हणजे काहीच स्कोपच नव्हता कळायला. म्हणून आम्ही हळूच करून दार उघडला घाबरत घाबरत की बाबा कुठेतरी आग लागली आणि कुठे लागली, बाजूच्या खोलीत, माझ्या खोलीत की काय, कुठे, समोरच्या खोलीत. आम्ही एकमेकांचे तोंड बघतोय की अरे काय आता, आता काय. मग तिकडनं त्यांचा स्टाफ येऊन सांगतो की move on, move on, move on, come on, come on. आणि ज्या कपड्यांमध्ये आम्ही होतो त्या कपड्यांमध्ये आम्ही बाहेर पळालो हॉटेलच्या. आणि तो क्षण मला खूप आठवतोय, कारण की तेव्हा आम्ही जॅकेट्स घालायला पण विसरलेलो, एवढे घाबरलेलो. बरं, त्याच्यानंतर आम्हाला कळलं की कळत होतं की असं काही झालेलं नाही, काहीतरी बिघाडामुळे ते काहीतरी गोष्ट घडली आहे. त्यानंतर आम्हाला असं झालं की खरंच आग बीग लागली असती तर काय झालं असतं. आणि बरं, एवढ्या घाई गर्दीत आम्ही आमचे पासपोर्ट आणायचेच विसरलो. आणि जर ते जळाले असते, काही झालं असतं, I don't know, म्हणजे मी वाटतं मी जेलमध्ये असते. <laughs> Jokes apart. <laughs>
मुसाफिर च्या ऐवजी मुसाफिरा असं नाव का आहे?
हां. ओ, गुड क्वेश्चन. हा प्रश्न ॲक्च्युली माझ्या डिरेक्टरला विचारायला हवा की मुसाफिरच्या ऐवजी मुसाफिरा का आहे? मुसाफिरा म्हणजे मुसाफिर पण ट्रॅव्हलरच आहे. मुसाफिरा अशी मी फारच अत्यंत घाणेरडं काहीतरी उत्तर देणार आहे याबद्दल.
नाही, ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही.
<laughs>
चित्रपटातील गाण्यांविषयी.
अरे गाणी, आमची चित्रपटातली गाणी तर खूपच फेमस झाली आहेत आणि खूप छान आहेत अशी, कारण की एक गाणं त्यातलं विशाल दादलानी जींनी गायलेलं आहे. जे बॉलिवूडचे खूप सुपरस्टार आहेत. तर आमच्याकडे ह्याहून मोठी गोष्ट काहीच नसू शकते, कारण की बॉलिवूडचे स्टारसुद्धा आम्हाला अटॅच झालेत. आणि गाणी इतकी छान आहेत, कारण की गाणं बघताना आम्ही जे तो शहर एडिनबर्ग स्कॉटलँडमधलं ते फिरलोय अख्खं, तर ते अख्ख्या गाण्यात त्याची ती जर्नी दाखवली आहे. तर ते गाणं ऐकायला तर तेवढंच सुंदर आहे, पण बघायला तर ते अजून जास्त सुंदर आहे.
बाहेर देशातले समजा लोकेशन्स आहेत, त्याच्या व्यतिरिक्त मुसाफिरमध्ये तुमचं बॉन्डिंग आणि मैत्री संदर्भात काय आहे वेगळं बघण्यासारखं?
मला इथे बघून बोलायचं की इथेच ना?
नाही, क्वेश्चन होईल.
हां, तुम्ही हां प्रश्न सांगा, विचारा परत परत प्रश्न विचारा.
स्कॉटलंड ठीक आहे, सगळं दिसायला वगैरे सुंदर आहे, पण मुसाफिरमध्ये आम्ही काय बघावं? का फक्त तुम्ही हेच दाखवणार आहात असं?
येस, हो हो हो, येस. कसं असतं माहिती आहे का, ॲक्च्युली बाहेरच्या कंट्रीमध्ये जाणं हे प्रत्येकाला अनुभवायला नाही मिळत. आणि आम्ही बाहेरच्या कंट्रीमध्ये जाऊन आम्ही शूटिंग केलेलं आहे आणि ते पण स्पेशली स्कॉटलँडमध्ये. आम्ही ना लंडन घेतलं आहे, ना लंडनच्या आजूबाजूची शहरं घेतली, आम्ही स्कॉटलँड हे घेतलं आहे. आणि या पिक्चरची, या फिल्मची खासियत हीच आहे की आम्ही फक्त स्कॉटलँडमध्ये जाऊन एका ठिकाणी किंवा एका घरात किंवा एका लोकेशनमध्ये जाऊन आम्ही शूटिंग नाही केलं आहे. आम्ही अख्खं स्कॉटलँड या फिल्ममध्ये दाखवलं आहे. तर मजा हीच येणार आहे की जेवढी आम्ही मजा करत करत हे शूटिंग केलं आणि स्कॉटलँड फिरलो आहे, प्रेक्षकांना थिएटरमध्ये बसल्यावर तेवढीच मजा येणार आहे, कारण की ते अख्खं स्कॉटलँड त्यांनाही बघायला मिळणार आहे आणि त्यांनाही असं वाटेल की येस, आम्ही स्कॉटलँड बघितलं फिल्ममध्ये तरी, फिरलो नाही तर फिल्ममध्ये तरी बघितलं.
अपकमिंग प्रोजेक्ट कोणते आहेत तुमचे?
येस, माझे अपकमिंग प्रोजेक्ट हे आहे की एक मी आनंद पंडित सरांचीच एक मी फिल्म करते, त्यात माझं गेस्ट अपिरियन्स आहे. आणि दुसरी म्हणजे एक फिल्म येते ज्यात पिरियॉडिक फिल्म आहे, ज्यात माझा दरबारी मुजरा आहे.
सिनेमा कधी येतोय प्रेक्षकांच्या भेटीला?
2 फेब्रुवारीला हा मुसाफिरा चित्रपट महाराष्ट्रात सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. नक्की बघा तुम्ही.